Democratic Youth Federation of India Nanded तालुका कमिटीच्या वतीने समाज कल्याण कार्यालयासमोर नांदेडमध्ये जे उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला सी I T यूच्या वतीनं आमचा ते पाठिंबा आहे. आमचे काही कार्यकर्ते देखील त्या उपोषणात सहभागी झालेले आहेत. प्रामुख्यानं दलित आणि मागासवर्गीय तसेच आदिवाशांवरचे अन्याय अत्याचार वाढलेले आहेत आणि ज्या अर्थी ॲट्रॉसिटी ज्यांनी केली त्याला वर्ष दोन वर्ष झाले आहेत, त्यांना अद्याप जे देय मंजूर आर्थिक मदत असते ती मदत देण्यास सरकार उदासीन आहे, प्रशासन उदासीन आहे. ती मदत तात्काळ देण्यात यावी ही एक मागणी आहे. तसेच महा डी बी टीचं जे प्रश्न डी वाय एफ आयनं मांडलेला आहे त्या अनुषंगाने मागण्या ज्या आहेत त्या देखील मागण्या सोडवाव्यात. आणि स्वाधारच्या अनुषंगाने वीस एकवीस, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस या तीन वर्षाची जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, जे वसतिगृहामध्ये नंबर लागला नसल्यामुळे रूमवर राहून शिक्षण घेतात, त्यांना तातडीनं मदत करणं आवश्यक असताना देखील दोन दोन वर्षे हप्ते पडले नाहीत, म्हणजे हे अत्यंत निषेधार्ह आहे. आणि डी वाय एफ आयनं आंदोलन जे चालू केलेलं आहे, उपोषण जे साखळी उपोषण चालू केलेलं आहे, या उपोषणामध्ये आमचे सी I टीचे मजदूर संघाचे काही पालक आहेत आणि आमची भूमिका आहे जोपर्यंत समाज सहाय्यक समाज कल्याण आयुक्त मिनगिरे साहेब येऊन हे प्रश्न सोडवणार नाहीत किंवा थेट रक्कम बँक खात्यावर वर्ग होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार. धन्यवाद. जय भीम, लाल सलाम. क्लास.